अतिशय भीषण अशी परिस्थिती. बरं, त्यांना मार लागत नाही, काही लागत नाही, इतकी वाईट परिस्थिती त्या लोकांची. मी शेवटची तुम्हाला हात जोडून विनंती करतो पोलीस अधिकाऱ्यांना, <clears throat> येत्या पंधरा दिवसात बापूने पंधरा दिवसात टाइम दिला, बापू मी थोडा मुदत वाढून देतो, एक महिनाभर घ्या, एक महिन्यात ही साफसफाई झाली पाहिजे. एक महिना जर साफसफाई झाली नाही, आता या लोकांच्या मनात तर मला शंभर टक्के खात्री का तुम्ही एवढे वेळ थांबले, मागचे तर कंटिन्यू उभे, गेले तीन तास झाले उभे. मी तुम्हाला खात्रीने सांगतो, कमीत कमी पाच हजार लोकांचा मोर्चा आणीन. शिर्डी ग्रामस्थ पाच हजार लोकांचा मोर्चा आणतील, शिर्डी पोलीस स्टेशनला टाळं ठोकतील. आणि पुढचं ऐका, नुसतं टाळं ठोकून थांबणार नाही. गुन्ह्याची मालिका माझी गुन्ह्यांची एकदम जवळची ओळख आहे, एकदम जवळून भेट आहे माझी. स्मशानभूमीमध्ये असलेलं जे जाळायचं बाकडं आहे लोखंडी, ती उपटून शिर्डी पोलीस स्टेशनच्या आवारात आणून मांडीन आणि तिला स्मशानभूमी म्हणून घोषित करेन. कारण हे लोक निष्पाप लोक मरणार आहे, यांना जाळायचं कुठं? तुमच्यामुळे जर गेले अंत्यविधी तिथंच करू, पोलीस स्टेशन समोर अंत्यविधी केला चालेल ना? कारण काय करू शकतो आता, आपल्या हातात काही राहिलं नाही. गुन्हेगार एवढे बेफाम झाले, तीन तीन चार चार कट्टे एका जणाकडे सापता सापडतात, किती कट्टे असतील. आणि इतक्या दिवस ते आंधळे झाले, ते पट्टी बांधून गांधारी सारखे धृतराष्ट्रासारखे आंधळे झाले, ते त्यांचेच लेकरे आहे शंभर, हे गुन्हेगार हे त्यांचेच लेकरे, गल्ली बोळात टोळे आहे. माणूस जेलमधून सुटून आला, भाई झालाच पाहिजे. आपण फोन केला, काय लगेच टाईट, त्याला मी जेलमधून सुटून आलो, झालं आता तू बाबा एक पांढरे कपडे घातले त्याचं काहीच जाऊ नको. हे.